श्री स्वामी समर्थ. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता. जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात, स्वप्न बघत परत झोपा, नाही तर त्या स्वप्नांच्या मागे लागा. यशस्वी होण्यासाठी जिद्द लागते, अडथळे मोडण्याची धमक लागते आणि अपयशातून शिकण्याची तयारी लागते. गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी जास्त दगडे मारली जातात, तसंच प्रामाणिकपणे आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसालाच लोक जास्त त्रास देतात. इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. वेळ जात नाही म्हणून एखादी गोष्ट करण्यापेक्षा एखाद्या गोष्टीला वेळ द्या जी आपली वेळ बदलू शकेल. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. निंदेला घाबरून आपले ध्येय सोडू नका, कारण आपले ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. जगणे म्हणजे शिकणे. प्रत्येक दिवस आपल्याला काही ना काही नवीन शिकवतो. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा. घाम गाळून मेहनत करा, स्वप्नांसाठी झगडा, जिद्दीने पुढे चला. रात्र कितीही काळी असली तरी सूर्य नक्की उगवतो. धैर्य राखून लढा, यश निश्चित तुमचे होईल. कर्तव्य आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यास प्रवृत्त करते, परंतु प्रेम आपल्याला त्या सुंदरपणे करण्यास प्रवृत्त करते. समोरच्याला आपण जेव्हा वरचढ वाटतो तेव्हा वार हे पाठीमागूनच होतात.
आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधीच प्यायचं नसतं. मेहनतीच्या काळात कुणावर अवलंबून राहू नका, म्हणजे परीक्षेच्या काळात कुणाची गरज भासणार नाही. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. श्री स्वामी समर्थ.